हॅलो मित्रांनो, आज आम्ही डोंगरावर येले फिरायला. कोण आहे? माझी बहीण आहे, माझ्या मामाचं पोरग आहे, मामी आहे, माझा मोठा भाऊ आहे. सगळे येले डोंगरावर फिरायला.
का रे?
पाहायचं.
का रे?
आम्ही येले आज डोंगरावर फिरायला, है ना? हे माझ्या मामाचं पोरग आहे.
हा, एकच शब्द डबल डबल, दुसरं असं नाही.
ते तिकडं पा, किती मोठे मोठे डोंगर ते तिकडं, ते तिकडं. एखाद्या दिवशी आपण त्या डोंगरावर जाऊ व्हिडिओ काढायला, तुम्हाला पण दाखवू.
हा हा, आम्ही बी येऊ ना.
इकडं नाची नाची गाणं असं तरी चालेल.
इकडं कोणीच नाही, इकडं आम्हीच आहे.
इकडं टिटोळी उडती तिचे
वाघाच भेव नाही इकडं.
वाघाचं भेव नाही.
हम्म.
तुम्ही इकडं बी पाहू शकता ते. मागायला नाही का रे? ए, अभि मी दाखव रे.
हे पण माझ्या मामाचं पोरग आहे बरं.
अरे, तिकडं चालले.
हॅलो मित्रांनो, आज आम्ही डोंगरावर येले फिरायला. आम्ही सगळे जण येले आहे बघा, हे बघा, हे बघा, आम्ही सगळे जण येले. हे मामा, ये सगळे मामाचे पोर आहे माझे. आणि तिकडं ही मामी आहे, ही माझी बहीण आहे आणि तो तिकडं माझा भाऊ आहे आणि ही मामीची पोरगी आहे. आता पावसात हिरागार डोंगर पाहिले, आज आम्ही डोंगरावर येले.
हा, आम्ही इंस्टावर टाकणार आहे, तुम्ही लाईक द्या. हा हा, लाईक द्या, हे फॉलो करा.
किती हिरागार झाले डोंगर, पा पा, हिरवागार डोंगर झालेला आहे.
तुम्हाला टाकायची तर डोंगराव या.
चला आपण पुढे जाऊ. ए चला आपण पुढे जाऊ.
आम्ही नदनेश्वरच्या डोंगराव काढितोय.
बाई, पड नका.
अरे, ते मागं चालले.
आपण एखाद्या दिवशी कोणत्या डोंगरावर जायचं? कोणत्या डोंगरावर जायचं? या बाई. ते पा, ते तिकडं, ते तिकडं डोंगर, तिकडं जाऊ आपण एखाद्या दिवशी हा. तुम्हाला पण दाखवतो डोंगर. आम्ही एकदा गेलो होतो.
लाईक करा बरं का. लाईक करा बरं का.
त्या डोंगरावरूनच पडलं, पाय फोडून घेतला होता.
ठीक आहे, लाईक करा तुम्हाला आम्ही आयफोन गिफ्ट करू. हा. आता आम्ही बोल जय बाप.
हे बघा, डोंगर किती हिरवागार झालेला आहे. आम्ही सगळे येईल आज डोंगरावर फिरायला. हे इकडे मोकार हिरवागार आहे. आपण एखाद दिवशी, थांब, तुम्हाला झूम करून दाखव. या डोंगरावर जाऊ आपण एखाद दिवशी. या बाय फिर. चलो बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.